मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुकास्तरीय शालेय व्हॉलीबॉल स्पर्धेचा शुभारंभ म्हसवड येथील क्रांतीवीर शैक्षणिक संकुलात मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात संपन्न झाला. क्रीडा आणि युवक कल्याण सेवा संचालनालय आणि जिल्हा क्रीडा अधिकारी सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. क्रांतीवीर इंग्लिश मीडियम स्कूल म्हसवड येथे भरलेल्या या स्पर्धेत चौदा, सतरा आणि एकोणीस वयोगटातील मुला-मुलींच्या मिळून एकूण एकोणतीस संघांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेचे उद्घाटन क्रांतीवीर शैक्षणिक संकुलाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित बाबर, सातारा जिल्हा बेसबॉल संघटनेचे सचिव ज्ञानेश काळे, मान तालुका शारीरिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष महेश बडवे, सातारा जिल्हा पासिंग व्हॉलीबॉल संघटनेचे सचिव प्रीतम खोत, क्रांतीवीर शाळेच्या मुख्याध्यापिका सुलोचना बाबर आणि क्रांतीवीर स्कूलचे प्राचार्य विसेंट जॉन यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी तालुक्यातील विविध शाळांचे क्रीडा शिक्षक, व्हॉलीबॉल संघाचे प्रमुख तसेच खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन आणि आयोजन क्रांतीवीर विद्यालयातील शिक्षक तुकाराम घाडगे आणि चंद्रकांत तोरणे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीने नेटकेपणे पार पाडले. या स्पर्धेतून तालुक्यातील अनेक उदयोन्मुख खेळाडूंना आपले कौशल्य सादर करण्याची संधी मिळणार आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.